Welcome back guys. आम्ही आलो शेतात. कोंबड्याचं काय पाहिलं पांढ कुकुट पालन काय पाहिलं?
कुक्कुटपालन कुक्कुटपालन.
कुकुट पालन. इकडे अरे फोटो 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 नाही काढायला लागलो आपण.
सबस्क्राईब करा भाईला, चॅनलला सबस्क्राईब करा. विकत भेटतील म्हणा. लाईक सबस्क्राईब.
इकत इकत इक खरं कोंबड्या इकत भेटतं तुम्हाला. हे दुसऱ्याच आहे. आतमध्ये चाललो आम्ही आता. हे कोंबड्यात आपला बुद्धभूषण आता आतमध्ये आलेला आहे आणि त्याच्या हातात भाकरीत. कशाच भाकरीत रे? बेसनाच्या
नाही चपात्यात.
चपात्या त्याच्या हातात. अ पांड्या काय करायला लागलास? हे पाय, हा माणूस आपली दरवाजाने आहे. हे कुकुट पालन जे आहे की संपूर्ण हा बिझनेस हा बुद्धभूषण उत्तमराव पाळीकराव यांनी सुरू केलेला आहे. आणि हा त्यांची इथं एक महिन्यानी माणूस लावलेला आहे. भाऊ तुम्हाला काम आहे ना?
तो तोंड हाणू काय?
तर हा माणूस दोनशे सत्तर रुपये महिन्याने आपलं रोजाने थांबलेला आहे. आणि तुम्हाला काय कोंबड्याची ऑर्डर गिटर काय द्यायची असेल तर बिंदास तुमचा ॲड्रेस सांगा.
मच्छिंद्रनाथ चिंचोली, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. त्याच्यात नाही बोला जालना काय.
हा ते रोड नंबर रोड नंबर
आई काय युट्यूब नको सोडू द्यायला तुझ्या मला खरंच सोडू नको.
पाक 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 पाक
एकोणसाठ सेकंदाचा कट कर, मी दुसरं दुसरं
पाक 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 पाक. ए काही नको बोलू रे. पाक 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 पाक. काय रे? अरे कोणतीच हात लावू देत नाही. तर मित्रांनो यातली एक बी कोंबडी आपल्याला हात लावू देत नाही. हात अरे
चला चला मन कावड्या एखादी ते चला बाबू.
काय मन कावडे हो,
अरे तूच मी आणि एखादी तिच्या काम नाही मेंग्या
उचल बरं एक. तर मित्रांनो हा आपला उत्तमराव पाळीकरावांचा मुलगा तो कोंबड्या उचलणार आहे हातात आणि घेऊन जाणार आहे.
कोंबडे दिसायले ना ठोळे
सगळे ठोळे जाईल.
बाबू.
तर मित्रांनो याच्यात हे जे लाल लाल आहे का याच्यात खायला आहे त्यांना पाय खायचं कसं आहे आणि पाणी कशात असते काय माहिती.
आरडू नका रे, घाबरते त्या.
हात लावू देत नाही बुवा.
तर आपला बुद्धभूषण पाळीकराव हा पकडा लागली कोंबडी, पण कोंबडीत पकड नाही पकडता येणार त्याला.
नाही रे नाही, काय नाही, काय नाही करायला.
दिली आरुळी सायंकाळी. पक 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 काहीतरी. तर हे बुद्धभूषण
थांब, दुसरी पकड.
हा हा तो तो कोंबडा कोंबडा कोंबडा
अरे कुठली हांगावरच माझे.
कोंबडीला हात नको लावू रे, केस होईन त्यावरती. अरे अरे कोंबडी रे ती, जेंडर बघ त्याच. तर मित्रांनो याला जेंडर पण समजा ना हा मुलगा असून. हा धरली बाई, नाव विचार ना तिला काय.
ए नाव काय तो?
सगुना म्हणते ती, सगुना.
अरे धर दादा, हे धर याला.
तर हा आपला रोजाचा माणूस आलेला आहे
खाली ठेव ना तिला.
भांडे बासनं घेऊन खेळायला. आणि ह्या व्हाईट याच्यामध्ये मला वाटते पाणी वाटते प्यायचं.
हम्म,
हा पाक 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 पाक. पा हा मुलगा किती कष्ट करतोय, कितीच कष्ट करतोय. अरे बापरे. तर सर हे पाणी कशामुळे त्यांना
प्यायसाठी कशामुळे माहिती का?
नाही ऍडजस्टमेंट मस्त आहे राव. याच्यावर ठेवू का?
पाय पाणी असं ठेवणं लागतं कोंबड्याला. आणि हे पा कसा पक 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 करीत पा कोंबड्या पाणी प्यात्यात.
अरे मग पुढचा कॅमेरा नाही का लागेल?
तर सर ह्या किती कोंबड्यात? किती? पाचशे दोनशे पाचशे द्या आपलं.
दोनशे.
दोनशे कोंबड्या आहेत हा. आणि हा ह्या कोंबड्याचा मालक आहे. कष्ट हेच भांडवल.
अरे ते लयच भारी हो ते पाणी, ते पाणी संपलं संपलं की लगेच ते बरोबर पडत. संपत संपत आलं.
तो गाइस ये अपने फ्रेंड का कुकू का पालन का बिजनेस है और.